Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष 2024 मधील शेवटचे प्रदोष व्रत यंदा शनिवारी असल्याने याला शनि प्रदोष व्रत म्हटले जाते. शनि प्रदोष व्रत यावर्षी 28 डिसेंबरला आहे. असे मानले जाते की शनि प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याबरोबरच शनिदेवाच्या संबंधित काही उपाय केल्याने शिवभगवानासह शनिदेवसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते. तसेच प्रदोषाचे व्रत भगवान शंकर आणि गौरी माता यांना समर्पित आहे, जे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला ठेवले जाते आणि असं केल्याने आपल्या घरात सुख शांती स्थापित होते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते आणि यंदा 28 डिसेंबर रोजी पहाटे 2:26 सुरू होईल, तर 29 डिसेंबर रोजी पहाटे 3:32 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार हे व्रत जे आहे ते 28 डिसेंबरला केले जाणार आहे. या दिवशी सायंकाळी 5:21 ते 8:06 प्रदोष काळाची पूजा ही केली जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये महादेवांसोबत शनिदेवाची पूजाही करायची आहे. यामुळे शनीच्या वाईट प्रभावापासून संरक्षण होते. हे व्रत केल्याने भक्तांना सुख समृद्धी प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच शनि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण आपल्याला कुत्र्यालाही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. शनि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला शनि प्रदोष व्रत आणि शिवपूजन करण्याचा संकल्प हा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला नित्यपूजाही करायची. दिवसभर आपल्याला व्रत हे करायचं आणि सायंकाळी शुभ मुहूर्तावर आपल्याला महादेवांची पूजाही करायची आहे. सर्वप्रथम शिवलिंगाला आपल्याला जलाभिषेक करायचा, त्यानंतर शंकराला बेलपत्र, अक्षदा, भांग, पांढरे चंदन, भस्म, धतुरा, साखर, मध, धूप, दिवा इत्यादी अर्पण करायचे. शिव चालिसा आणि शनि प्रदोष व्रताचे पठण करायचे आणि त्यानंतर भगवान शंकराची आरती ही आपल्याला करायची आहे.
त्याचबरोबर जर तुम्ही या दिवशी व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुम्हाला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं मद्यपानसुद्धा करायचं नाही आहे. तसेच कांदा, लसूण, मसूर, उडीद याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि या दिवशी चुकूनही आपल्याला मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच या दिवशी काही वस्तू दान करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काळे उडीद दान करू शकतात, काळे तीळ दान करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही चामड्याचे बूट, काळी छत्री दान करू शकता. या दिवशी महादेवांना रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोष हा महादेवांची पूजा आणि सेवा केल्याने दूर होतो. त्याचबरोबर शनिदेवांना तेलाने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, अडथळे, दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला शनि प्रदोष व्रताच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि जर आपण शनि प्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर महादेव तर प्रसन्न होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्यावर शनिदेवांची सुद्धा विशेष कृपाही होणार आहे. कालभैरव हे प्रत्येक वाईट गोष्टीचे नाशक आहेत आणि म्हणूनच जर आपण या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहणार नाही. कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आणि जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर अशा लोकांनी आवर्जून शनिप्रदोष व्रताच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की लोक आवर्जून आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवाही करतात. ज्या घरामध्ये काळ्या कुत्र्याची पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष तर राहत नाही. त्याचबरोबर नकारात्मकतासुद्धा नष्ट होते. अशा घरावर कायम महादेवांची विशेष कृपाही होत असते. त्याचबरोबर ग्रहदोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. अशा काही विशेष तिथी असतात, जसं की अमावास्या आहे, पितृपक्षामध्ये आपले पितृ ह्या भूतलावर येतात आणि ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा ह्या करत नाही. जर शनिप्रदोष व्रताच्या दिवशी आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. तर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात ताजी पोळी जी आहे ती कुत्र्याकरता तयार करायची. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला ताजंच अन्न द्यायचं, कधीही शिळं अन्न द्यायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत कुत्र्याला शिळं अन्न दिलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर महादेव, त्याचबरोबर शनिदेव रुष्ट होतील आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतील. तर आपल्याला एक ताजी पोळी कुत्र्याकरता तयार करून घ्यायची आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुर्भाग्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा ठेवायचा. अशी गोड पोळी घेऊन जायचं आपल्याला कुत्र्याजवळ. आता जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून तुम्हाला काळ्या कुत्र्यालाच ही पोळी खायला द्यायची. पण आता काही कारणास्तव तुम्हाला नाही भेटला काळा कुत्रा तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी जी आहे ती खायला देऊ शकता. जेव्हा तुम्ही कुत्र्याला खायला ही पोळी देणार आहेत तेव्हा आवर्जून तुम्हाला तुमच्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जर तुम्ही शनिप्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा केली तर तुमच्यावर महादेवांसोबत शनिदेवांची सुद्धा कृपाही होणार आहे. आता काही कारणास्तव तुम्ही कामानिमित्त बाहेर गेलेले आहे, तुम्हाला पोळी नेणं शक्य नाही असेल तर एखादा बिस्किटचा पुडा तुम्ही खायला कुत्र्याला दिला तरीही चालणार आहे. नक्की करा, तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते हळूहळू कमी व्हायला लागलेले आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळायला लागलेलं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.